पार्टी ऑफ इंडियाचा, Republican party ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मटकावाला, मटकावाला, जुगारवाला, चक्रीवाला, पोलीस खातं करतंय का? मटकावाला, चक्रीवाला, जुगारवाला, पोलीस खातं, पोलीस खातं, पोलीस खातं.
नमस्कार, मी महारुद्र तिकुंडे, माहिती अधिकार. आज RPIच्या वतीने जे या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यासमोर जे आंदोलन लावलेलं आहे, त्याच युवा राज्य फाउंडेशन आणि माझ्या विविध ज्या सामाजिक संघटना आहेत त्यांच्या वतीने मी त्यांना जाहीर पाठिंबा देतो. आज सातारा जिल्ह्यामध्ये तात्यांच्या माध्यमातून विविध प्रश्नावर जे आंदोलन लावलेलं आहे आणि झोपेचे सोंग घेऊन प्रशासन हे आंदोलन अनेक दिवस या ठिकाणी प्रलंबित ठेवत आहे, ही लोकशाहीच्या दृष्टीनं फार मोठी दुर्दैवी बाब आहे. सातारा जिल्हा प्रशासन एवढं निर्भीड झालेलं आहे आणि असे आंदोलनं होत असताना सुद्धा ते ह्या आंदोलनाकडे लक्ष देत नाहीत. सातारा जिल्ह्यामध्ये वाढते अत्याचार, वाढते अपघात, वाढत्या चोऱ्या, दरोडे, गुन्हेगारी या बाबतीत मी परवा एक तात्या पोस्ट पब्लिश केली होती आणि त्या पोस्टच्या अनुषंगाने अनेकांचे अभिप्राय आले आणि त्या आंदोलनाच्या अनुषंगाने आपण आज हा विषय घेतलेला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये जे गुन्हेगारीला पोलिसांच्याकडे आणि जिल्हा प्रशासनाचे जे प्रोत्साहन मिळत आहे ती निश्चितच दुर्दैवी बाब आहे आणि यामधून युवा वर्ग भरकटला जात आहे आणि ऐतिहासिक सातारा एक जुगाराचा अड्डा किंवा अवैध धंद्याचा अड्डा होऊ शकत आहे, असं चित्र स्पष्ट होत आहे. बीड जिल्ह्यानंतर महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्याचं नाव घेतले जात आहे आणि अशा ऐतिहासिक सातारा जिल्ह्याचं नाव चुकीच्या पद्धतीने जर राज्यभर गाजत असेल तर ही बाब निश्चितच घृणास्पद आहे. आणि जिल्हा प्रशासनासमोर आज ह्या उन्हाळ्यामध्ये असं अर्ध्याला आंदोलन करायला लागते, ही बाबसुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे सातारा जिल्हा प्रशासनानं या बाबतीत त्वरित या आंदोलनाची गांभीर्याने दखल घेऊन सदर आंदोलनकर्त्यांचे जे प्रश्न आहेत ते त्वरित सोडवावेत, अन्यथा भविष्यामध्ये सामाजिक चळवळ म्हणून प्रशासनाविरुद्ध आम्हाला वेगळ्या धर्तीचे आणि वेगळ्या पद्धतीचे आंदोलन करावे लागतील, याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.